नुकतंच बेलोरा विमानतळाचं लोकार्पण व उद्घाटन या ठिकाणी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या विमानतळाचं आज लोकार्पण झालं व या ठिकाणी विमानाने उडान घेतली.
धन्यवाद. ग्राम मंदिर, ग्रामसेवा, ग्रामसंस्कार, ग्राम उद्योग, ग्राम संघटन, ग्राम आचार या सगळ्याचा सूक्ष्म विचार ग्रामगीतेत संग्रहित केलेला आहे. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ही ग्रामदेवतेलाच अर्पण केली. केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री माननीय श्री किंजरापू राममोहन नायडू जी स्वागत कर रहे हैं माननीय श्री संजय सेठी जी. दादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, कंपनी मर्यादित. त्यानंतर माननीय श्री मुरलीधर मोहोळजी, केंद्रीय राज्यमंत्री, नागरी विमान वाहतूक आणि सहकार यांचं स्वागत करतील. मॅडम स्वागत करतील मॅडम स्वाती पांडेजी. माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा माननीय श्री गिरीश महाजनजी, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री यांचं स्वागत करतील श्री संजय सेठीजी.
आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आई एकविरा अंबाबाईच्या या नगरीमध्ये आपल्या नवीन एअरपोर्टवर उडानच्या अंतर्गत पहिलं विमान घेऊन या ठिकाणी येण्याची संधी आम्हाला मिळाली. या निमित्ताने खरं म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, त्याचप्रमाणे प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, त्याचप्रमाणे चक्रधर स्वामी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करून आपल्याला शिक्षणाचा परिचय करून दिला ते भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख या सर्वांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आपण असं ऐकलंय की रुक्मिणीचं हरण करताना या अमरावतीमध्येच श्रीकृष्णाने वायुवेगाने ते हरण केलं होतं. आता तो वायुवेग तर आपल्याला पाहायला मिळणार नाही, पण अमरावतीमध्ये वायुयानाने तर आता येता येईल आणि अमरावतीहून वायुयानाने जाता येईल, ही व्यवस्था मात्र माननीय मोदीजींच्या सरकारने या ठिकाणी केली. याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आत्ताच आपल्या मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की डबल इंजिनचं सरकार असलं म्हणजे काय होतं. इथे यहाँ पर नायडू जी, केवल डबल इंजिन की सरकार नहीं, हमारे double engine with double booster सरकार है. दो इंजिन भी और दो बूस्टर भी साथ में है, इसलिए बहुत तेजी से हमारी सरकार चलती है और हम तीनों मिलकर इस महाराष्ट्र को आगे ले जाने का प्रयास कर रहे हैं, महाराष्ट्र को विकसित महाराष्ट्र में परिवर्तित करने का प्रयास कर रहे हैं. और एक चीज मैं आपको बताना चाहता हूं कि ये जो अमरावती शहर है, इसका मेरे ऊपर कर्जा है, क्योंकि मेरी माँ यहाँ से आती है और मैं हमेशा एक कर्जे में ही रहना चाहता हूँ, इसलिए अमरावती के साथ मेरा एक अलग नाता है. आणि म्हणूनच अमरावतीमध्ये काही चांगलं झालं की सर्वाधिक आनंद माझ्या आईला होत असतो आणि म्हणून तिला आनंद देणं हे देखील माझ्या आनंदाकरता एक अत्यंत महत्वाचं कारण असतं. मला असं वाटतं की आज या एअरपोर्टचं काम आपण पूर्ण केलं. आपल्याला कल्पना आहे की 2019ला आपण काम सुरू केलं होतं माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये. त्यावेळी आपण प्रयत्न करून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने याचं काम आपण हातामध्ये घेतलं. पहिल्यांदा धावपट्टीचं विस्तारीकरण आपण सुरू केलं. आमच्या नवनीतताई राणा देखील त्यावेळेस आमच्या सोबत होत्या आणि त्यानंतर काही कारणाने ते काम बंद पडलं होतं, पण पुन्हा त्यातलं जे केंद्र सरकारशी संबंधित काम होतं ते तर सुरू होतं, पण राज्य सरकारचं जे काम होतं ते कुठेतरी संथ गतीने चाललं होतं. पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आल्याबरोबर त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घातलं आणि अत्यंत वेगानं हे सगळं काम आम्ही पूर्ण करून घेतलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की नाही तर त्या एअरपोर्टवर उडान या स्कीमच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपलं पहिलं विमान या ठिकाणी दिलं आणि या पहिल्या विमानात बसून या ठिकाणी आम्हाला येता आलं की त्याबद्दल माननीय मोदीजींचे आणि केंद्रीय मंत्र्यांचे अतिशय मनापासून महत्वाचं काय आहे तर या ठिकाणी जी पायलट ट्रेनिंग स्कूल सुरू होणार आहे ती याकरता महत्वाची आहे की या एका पायलट ट्रेनिंग स्कूलमुळे आपलं अमरावती हे जगाच्या नकाशावर येत आहे. कारण साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल ही अमरावतीमध्ये सुरू होते आहे आणि जवळपास दरवर्षी 180 पायलट हे अमरावतीमध्ये या ठिकाणी तयार होतील. जवळपास 34 विमानं या ठिकाणी पार्क असतील, जी विमानं या ठिकाणी ट्रेनिंग देतील आणि यातनं केवळ पायलट तयार होतील इतक्या पुरते मर्यादित नाही आहे. अशा प्रकारची पायलट ट्रेनिंग स्कूल आल्यामुळे मोठे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे इनडायरेक्ट बेनिफिट्स हे जॉब क्रिएशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतात. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्याला मिळालेली ही एक खूप मोठी भेट आहे की आता अमरावती हे केवळ एक विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार नाही, तर जगाच्या पाठीवर साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे तर ती आपल्या अमरावतीमध्ये आहे. अशा प्रकारे अमरावतीला एक नवीन ओळख या माध्यमातून मिळते.
आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात आपलं सरकार असताना आपण अमरावतीमध्ये टेक्स्टाईलचं सेंटर सुरू केलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात एक टेक्स्टाईल हब आपण पॉप्युलेट केलं. आज आपल्याला कल्पना आहे की ज्या MIDC मध्ये इंडिया बुल्सच्या व्यतिरिक्त काही दिसत नव्हतं, त्या MIDC मध्ये जवळजवळ सगळे प्लॉट संपले, तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री सुरू झाली. अजून नवीन प्लॉट्स आपल्याला आता त्या ठिकाणी एक्वायर करावे लागले. आणि त्याच वेळी आपण प्रपोजल पाठवलं होतं माननीय मोदीजींकडे की मोदीजींनी देशामध्ये 7 टेक्स्टाईल पार्क हे तयार करायचं ठरवलं होतं, त्यातला एक पार्क आमच्या अमरावतीला द्यावा आणि मोदीजींनी ते मान्य केलं आणि PM मित्राचा टेक्स्टाईल पार्क आपल्या इथे आता सुरू झालेला आहे. त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर आपण सुरू करतोय आणि मोठ्या प्रमाणात 2 लाख लोकांना रोजगार देईल अशा प्रकारचा टेक्स्टाईल पार्क आपल्या अमरावतीमध्ये होतोय. आणि कापसापासून कापडापर्यंत आणि कापडापासून फॅशनपर्यंत सगळ्या प्रकारचं इंटिग्रेशन या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे आपला जो कापूस उत्पादक शेतकरी आहे त्याला देखील मोठ्या प्रमाणात फायदा या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसणार आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे, शिंदे साहेबांनी उल्लेख केला समृद्धी महामार्गाचा. समृद्धी महामार्गामुळे एकीकडे आपण मुंबईशी जोडलं गेलो आहोत, JNPT पोर्टशी जोडलं गेलो आहोत आणि आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन पोर्ट तयार होतोय, वाढवण पोर्ट, जो देशातला सगळ्यात मोठा आणि जगातल्या पहिल्या 10 मधला पोर्ट असेल. या वाढवण पोर्टलाही समृद्धी महामार्गापासून आपण एक जोड देतोय. त्यामुळे आपला विदर्भ हा एकीकडे JNPT पोर्टशी जोडला जाईल, दुसरीकडे समृद्धी महामार्गामुळे तो वाढवण पोर्टशी देखील जोडला जाईल आणि पोर्ट लेड इंडस्ट्री जी आहे ही मोठ्या प्रमाणात आपल्या विदर्भात आपल्याला सुरू करता येईल. मला सांगताना आनंद वाटतो की नुकतेच दावोसमध्ये जे आपण वेगवेगळे करार केले, जवळपास 16 लाख कोटीचे करार, त्यातले 7 लाख कोटीचे करार हे विदर्भामध्ये आहेत. वेगवेगळ्या विदर्भाच्या भागामध्ये त्या ठिकाणी उद्योग आणण्याकरता आपण हे करार केलेले आहेत आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये हे चित्र आपल्याला बदललेलं पाहायला मिळेल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की वैनगंगा नळगंगा हा नदी जोडचा प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे, जो विशेषतः संपूर्ण पश्चिम विदर्भाचे 5ही जिल्हे आणि पूर्व विदर्भाचे 2 जिल्हे अशा 7 जिल्ह्यांचा चेहरा मोहरा बदलणारा आहे. 10 लाख एकर जमीन ही पाण्याखाली येणार आहे आणि आता याचं सगळं जे काही बाबी आहेत त्या अंतिम चरणामध्ये आहेत. आमचा प्रयत्न आहे की या वर्षीच याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. आपले मंत्री गिरीश महाजनजी यांना आता ही जबाबदारी मिळालेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे काम झाल्यानंतर आपला जो विदर्भ आहे हा कायमचा दुष्काळ मुक्त असेल आणि कोरडवाहू शेती हा विषयच विदर्भातला संपेल आणि संपूर्ण विदर्भ बागायती होईल आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुष्काळातून मुक्ती मिळेल, चांगल्या प्रकारे शेती करता येईल, अशा प्रकारचा एक अतिशय पथदर्शी प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे. आपल्याला माहिती आहे की दुसरीकडे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प आपण घेतला. पहिल्या टप्प्यातली गावं आपण केली, आता दुसऱ्या टप्प्यात 6,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आपण सुरू केलाय. विशेषतः अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त या प्रकल्पाचा फायदा झालाय आणि प्रत्येक गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं सगळ्या योजना न्यायच्या आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं अशा प्रकारचं काम हे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात आपण करतोय. मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे की विशेषतः अमरावती विभाग जो आहे हा महाराष्ट्र सरकारच्या पूर्णपणे त्या ठिकाणी अजेंड्यावर आहे. आम्ही आता अकोल्याचं विमानतळ त्याचा देखील विस्तारीकरण करणार आहोत. यवतमाळचं जे विमानतळ आहे ते विमानतळ आता आम्ही अनिल अंबानींच्या रिलायन्स कंपनीकडनं परत घेतलेलं आहे, तेही MEDC ला दिलेलं आहे. पुढच्या काळात त्याचंही विस्तारीकरण आम्ही करणार आहोत. विमानतळ हे केवळ कुठल्या तरी श्रीमंतांकरता करण्यात आलेली बाब असं आता राहिलेलं नाही, तर उद्योजक विमानतळ कुठे पाहतात, ज्या ठिकाणी विमानतळ असेल तिथे उद्योग जातो. त्यामुळे आता उद्योग जर हवे असतील तर विमानतळ आणि विमानाची कनेक्टिव्हिटी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती कनेक्टिव्हिटी या विभागामध्ये तयार करण्याचं काम आपण करतोय. आपल्याला कल्पना आहे, अमरावतीला मेडिकल कॉलेजचं काम आपण सुरू केलं आणि त्यासोबत आता येत्या काळामध्ये अमरावतीकरांची इच्छा आहे की या ठिकाणी IT पार्कची निर्मिती झाली पाहिजे. निश्चितपणे तोही विषय आपण हातामध्ये घेतो आहोत आणि अमरावतीला एक चांगला IT park या ठिकाणी कसा तयार करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला IT industry कशी आणता येईल हाही पुढच्या काळामध्ये आपला प्रयत्न असेल. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की आज ही सुरुवात झालेली आहे. हे विमानतळ आता या ठिकाणी एक फ्लाईट सुरू झाली आहे, पण या विमानतळाला विस्तारित करण्याचा आमचा प्लॅन आहे. कारण आपल्याला हे विमानतळ पूर्णपणे उपयोगी आणायचं असेल तर आपल्याला याची धावपट्टी ही 3000 मीटरची धावपट्टी करावी लागेल. पहिल्या टप्प्यामध्ये ही धावपट्टी 2400ची होऊ शकते. पुढे काही ॲक्विजिशन आपल्याला अजून करावे लागतील, काही रस्ते आपल्याला बदलावे लागतील. ते जर आपण केलं तर आपण 3000 मीटरपर्यंत ही धावपट्टी नेऊ शकतो. त्यामुळे आता या ठिकाणी स्वाती पांडे मॅडम, तुम्हाला मी दुसरी नवीन जबाबदारी देतो की आपल्याला ही धावपट्टी 3000 मीटरची करण्याच्या दृष्टीनं पुढचं काम हातामध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून अमरावतीचं विमानतळ हे फुल फ्लेज विमानतळ, कुठलंही विमान या ठिकाणी उतरू शकेल अशा प्रकारचं विमानतळ आपल्याला भविष्यामध्ये परिवर्तित करायचं आहे, जेणेकरून विदर्भातलं हे एक दुसरं सेंटर असं तयार होईल की ज्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आपण या ठिकाणी करू शकू. आज गडचिरोलीचं विमानतळ आपण तयार करतोय, संभाजीनगरच्या विमानतळाचं विस्तारीकरण करतोय, पुण्याला एक नवीन विमानतळ आपण करतोय, वाढवण बंदराच्या बाजूला एक नवीन विमानतळ आपण करतोय, वेगवेगळ्या विमानतळाचं विस्तारीकरण या ठिकाणी आपण करतोय. या माध्यमातून एक मोठी कनेक्टिव्हिटी आपण करतोय. मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या प्रयत्नांमध्ये मोदीजींचं सरकार आणि केंद्रातले आपले दोन्ही मंत्री नायडूजी आणि आपले स्वतःचे मुरली अण्णा मोहोळजी यांचं खूप आपल्याला सहकार्य आहे, त्यांची खूप मदत आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हे सगळं काम पुढे नेता येईल. मी आजच्या प्रसंगी अधिक बोलणार नाही, एवढंच आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की विकासाचा जो आमचा वेग आहे, जसं मगाशी आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलं, न्यायचं आहे, अमरावती विभागाला अत्यंत वेगानं पुढे न्यायचं आहे, अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. त्या प्रयत्नांमध्ये आपलाही आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.